हॅलो मित्रांनो, माझा अंश यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आत्ता वाजत आहेत बघा रात्रीचे 12 आणि आज तारीख 8 जानेवारी चालू झालेली आहे आणि 8 जानेवारी म्हणजे पूजाचा बड्डे. पूजाचा बड्डे असतो 8 जानेवारीला. त्यामुळे मी बघू शकता केक आणलेला आहे, परंतु पूजाला बोलतोय केक कट कर, परंतु पूजा काही केक कट करायला तयार नाही आहे, कारण की अंश बघा झोपलेला आहे. अंश झोपलेला आहे, त्यामुळे पूजाला केक कट करावा असा वाटत नाही आहे. पूजा बोलते की सकाळी आपण केक कट करू अंश उठल्यानंतर, अंश उठल्यानंतर केक कट करू म्हणते. कारण कसे कुणाचाही बड्डे असला की अंश असतोच. अंश केक कट करण्यामध्ये म्हणजे सगळ्यात समोर असतो आणि आता अंश झोपलेला आहे आणि पूजाला केक कट करावा असा वाटत नाही आहे. तर ठीक आहे, मला वाटलं अंश, कारण मला या जॉबवरून यायला थोडा आज उशीर झाला होता. मला जॉबवरून येईपर्यंत अंश झोपत नसतो, परंतु मला फक्त 5 मिनिटाचा उशीर झाला. 5 मिनिटामध्ये अंश झोपला आणि मी आलो, म्हणजे फक्त 5 मिनिटाचा फरक झाला. तर ठीक आहे, काय हरकत नाही. अंशला झोपायला पण लेट होत होतं, त्यामुळे ठीक आहे, अंश झोपला, ठीक आहे. आता आपण हा केक सकाळी केक कट करू, कारण मोस्टली कसं आम्ही म्हणजे रात्री 12 वाजताच केक कट करत असतो. त्यामुळे आता यावेळेस पूजाचा रात्री 12 वाजता केक कट करणं होणार नाही आहे, तो आपण आता सकाळी केक कट करू. पूजा,
अंश झोपला त्याच्यामुळे कट करत नाही मी.
केक कट करावंच वाटत नाही ना, इच्छा होत नाही. ठीक आहे, wish you happy birthday.
Thank you.
सगळ्यात पहिले चला, आता पूजाची इच्छा आहे की सकाळीच केक कट करावा, त्यामुळे आता बर्थडे गर्ल असल्यामुळे मानणं तर लागेल तिची इच्छा. ठीक आहे, त्यामुळे आपण आता हा केक फ्रीजमध्ये ठेवू आणि अंश उठल्यानंतर सकाळी केक कट करू. ठीक आहे, मला पण ॲक्च्युली अंश झोपलेला असताना केक कट करायचा नव्हता, मला वाटलं अंश जागी असेल तेव्हा आपण करावा, परंतु अंश झोपलेला आहे. त्यामुळे आता आपण केक हा फ्रीजमध्ये ठेवू आणि सकाळी केक कट करू. ठीक आहे, त्यामुळे आता आपण फ्रीजमध्ये ठेवतोय केक, कारण की अंश झोपलेला आहे. बघू आता आपण फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, सकाळी उठून सकाळी आपण केक कट करू आणि सेलिब्रेशन करू. तर बघू शकता पूजाने पण आता अंग टाकलेलं, झोपायची तयारी करतोय आणि तुम्ही पण झोपा. चला बाय, गुड नाईट.